नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज एक धक्कादायक विषय घेऊन आपल्या समोर आलोय. ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते असलेल्या प्रकाश महाजन म्हणजे आपल्या काकांना आपण नेहमी वेगवेगळ्या विषयावर बोलत असतो. आज एका धक्कादायक विषयावर त्यांच्याकडून खुलासा करून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. आजच त्यांची फेसबुक पोस्ट बघितली आणि माझ्या पुढच्या विषयाच्या आधीच हा विषय टाकणं मला आवश्यक वाटलं. काय म्हणतायत फेसबुक पोस्टमध्ये काका, ते आपण जरा ऐकूया.
आज मी आपल्यासमोर एवढ्यासाठी आलेलो आहे की कुठंतरी आपण आता थांबलं पाहिजे ही भावना गेली काही दिवसापासून माझ्या मनात सारखी येत आहे. व्यक्तिगत म्हणाल तर माझी अपेक्षा अत्यंत कमी आहे. कुठल्याही पक्षात मी राहिलो तरी मला काही निवडणुकीचं तिकीट गरज नव्हती, कुठल्या पदाची गरज नव्हती. फक्त हिंदुत्वाचा विचार जोपासला जावा एवढीच एक भावना होती. परंतु कमीत कमी अपेक्षा ठेवून सुद्धा माझ्या वाट्याला खूप अपेक्षा आली. लोकसभेच्या रणधुमाळीत मला कधी विचारण्यात आलं नाही, विधानसभेच्या वेळेस प्रचारापुरतं मला वापरण्यात आलं. जी जी जबाबदारी माझ्यावर दिली मी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली. माझ्या कामाचे कौतुक नाही, पण माझ्या हातून ज्या चुका झाल्याच नाही त्याचे बोल मला लावण्यात आले. जे माप माझ्याकडून घडलेच नाही त्याचे प्रायश्चित्त मला देण्यात आले. खरं म्हणजे मी फक्त कधीकधी माणसाच्या क्षमतेप्रमाणे योग्यतेप्रमाणे त्याला मिळत नाही, हा नशिबाचा एक मी भाग समजलो. असंख्य मनसैनिकांनी माझ्यावर मनापासून प्रेम केलं. वेळोवेळी माझ्यासाठी ते सर्वार्थाने धावून आले. त्या सर्व मनसैनिकाचा मी कायमचा ऋणी राहील. पण मला असं वाटतं की आता आपण इथं थांबलं पाहिजे, कुठंतरी या मनोरुग्ण अवस्थेतून बाहेर आलं पाहिजे आणि म्हणून मी आज थांबायचा निर्णय घेतला.
मी सोडतोय, मी बघतोय असं त्यांचं म्हणणं आहे. काय सोडतायत, का सोडतायत, काय स्थिती आहे, हे सगळं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, म्हणजे पुन्हा कोणती प्रश्न उरणार नाहीत. काका नमस्कार, स्वागत आहे Analyser आपलं.
नमस्कार.
पण हे स्वागत करताना आपण काहीतरी सोडून इथे आलाय, ते काय सोडण्याची भाषा आहे आपली?
नाही, गेली काही दिवस हा निर्णय घेताना खूप जड चाललं होतं.
हम्म
कारण एक मी मध्यमवर्गीय आहे, म्हणजे मध्यमवर्गीय सगळ्या अर्थानं, कार्यकर्ता सुद्धा एक मध्यमवर्गीय. मग निष्ठा, भावना या सगळ्याचं एक द्वंद्व चालू असतं, याच्यातून आपण बाहेर पडायचं. गेले काही दिवसापासून मला असं लक्षात आलं की आपण जिथं प्रामाणिकपणे काम करतो, निरपेक्ष काम करतो, तिथं आपली गरज आता उरली नाही.
हम्म
म्हणजे ते आपली गरज उरली नाही हे आपल्याला दिसतं, जाणवतं. मग अशा ठिकाणी आपण किती दिवस उभा राहायचं? समोरच्याला त्रास नको, आपलाही कोण मारा नको. मग मी ठरवलं की चला ठीक आहे, आपण बाहेर पडू.
नाही, बाहेर पडण्याचा निर्णय योग्य आहे, पण तुमचा तो निर्णय तुमचा आहे आणि तुमचा आहे म्हणून तो योग्य आहे तुमच्या पातळीवरती. या सगळ्यामध्ये एक चर्चा अशी पण आहे, म्हणजे असं पण वाटतंय की याला खूप उशीर झालाय का?
कधी कधी असं होतं की माणूस योग्य वेळी योग्य तो निर्णय घ्यायला मानसिकदृष्ट्या कमी पडतो आणि मग त्याची त्याला पुढे शिक्षा भोगावी लागते. कुणीतरी जा म्हणण्याच्या अगोदरच आपण गेलो तर आपल्या जाण्याची किंमत असते. हा कधी जातो याची वाट बघत असताना आपण गेलो तर आपली किंमत राहत नाही. कदाचित मी थांबलो, मला असं वाटलं की कुठंतरी परिस्थिती बदलेल, काहीतरी होईल, पण ते घडलं नाही. आणि नंतर मला 11 जुलैला माझी जी साहेबांची भेट झाली त्याच्यातून मला असं लक्षात आलं की आता साहेबांच्या दृष्टीने मला माझी उपयोगिता आता संपलेली आहे. मग आपलं अस्तित्व जिथं मान्य होणार नाही किंवा आपल्या असण्याचा जिथं आनंद नाही, आपण गेलो त्याची काही खेद नाही, तर मग अशा वेळेस आपण बाहेर पडलेलं काय वाईट आहे.
11 जुलै ते 13 सप्टेंबर
मी खूप अशी वाट पाहिली नाही, त्याच्या अगोदरही मी बरीच वाट पाहिली.
2 महिन्याचा कालावधी आहे.
मला असं वाटत होतं की त्याला खूप गोष्टी आता अर्थात ते कुणाला पटो न पटो, कुणी याला गद्दारी म्हणेल, कुणी काहीतरी काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण महाजन आणि गद्दारी ही कुठं मॅचच होत नाही. मी काही कुणाचं काही घेऊन चाललो नाही किंवा माझ्याकडे एखादं पद आहे, लाभाचं पद आहे, आमदारकी किती जाऊन मला दुसरीकडे काही मिळणार आहे असं काही नाही.
सोडावं किती वेळेला वाटलं होतं?
काही घटना अशा घडल्या की मला त्याचा धक्काच बसला.
म्हणजे जुलैच्या पूर्वीच्या विचारतोय मी.
काही घटना मला अशा धक्काच बसल्या. तो पहिला धक्का असा बसला की ज्या नेत्याला मी हिंदुत्वाचा एक सर्वोच्च नेता त्यांनी व्हावं, ती क्षमता, ती योग्यता त्यांच्यात आहे, पण जिथं जगाने ज्या गोष्टीचं कौतुक केलं, जो समस्त हिंदू समाज ज्या गोष्टीकडं एक आदराने भक्तिभावाने पाहत होता, ज्या त्या तेवढ्या महाकुंभमध्ये मी सुद्धा सामील झालो किंवा शेकडो मनसैनिक सामील झाले, त्याच्याविषयी पक्षाच्या वर्धापन दिनी मान्य साहेबांनी जे उद्गार काढले ते त्यांना मानणारे पण मनसेत नसलेल्या हिंदूंना सुद्धा धक्का देऊन बसले. आणि मी त्यावेळेस माननीय साहेबांना तो मेळावा झाल्यावर सुद्धा म्हणले की साहेब, तुमच्या अशा बोलण्याने मला असं वाटलं की मी गंगेत नाही तर गटारीत आंघोळ केली. समस्त हिंदूंच्या भावात त्यांनी माझ्याशी मग प्रतिवाद झाला त्याच्यात. म्हणलं की साहेबांनी एक राजकीय पक्ष काढला, आपण काही NGO चालवत नाहीत, आणि जिथं म्हणजे काय तुम्ही संख्येवर काही करा, जिथं प्रत्यक्ष आम्ही जाऊन पाहून आलो तर असं काही घडलंच नाही. त्या अशा पद्धतीनं बोलणं तर मग लोक आपल्याला हिंदू कसं म्हणतील? राम मंदिराला जावं आग्रह धरणाऱ्यापैकी मी एक आहे की राम मंदिराला आपण गेलं पाहिजे. आपण हिंदुत्वापासून दूर गेलो तर हे काही वावगं होणं चांगलं होईल असं मला वाटत नाही. पण ती त्यांची मतं होती. दुसऱ्यांदा मला थोडा धक्का बसला, पहलगामचा तो सगळा प्रकार घडला आणि ज्या पद्धतीनं साहेब त्याच्यावर व्यक्त झाले, एक भारतीय म्हणून मला खूप वाईट वाटलं. अशा वेळेस आपण सरकार कोणत्या पक्षाचे कुणाचे हे न घेता आपण सरकारच्या मागं उभं राहिलं पाहिजे, आपण आपल्या भारतीय सैनिकाच्या मागं उभं राहिलं पाहिजे, त्यांच्या क्षमतेवर त्यांच्या योग्यतेवर शंका न घेतली पाहिजे. आणि असं काही ते झालं त्यावेळेसही मला खूप वाईट वाटलं. पण प्रश्न असा आहे सुशीलजी की दुर्दैवानं एकचालुकांवरती पक्षामध्ये नेत्याला जे वाटतं तेच खरं असतं, आणि मग नेत्याला बरं वाटावं म्हणून आजूबाजू
11 जुलैचा तिसरा प्रसंग आहे तुम्हाला बोलल्याचा, सोडावं वाटल्याचा, त्यानंतर इगतपुरी आणि त्यानंतर पुन्हा अजून एक प्रसंग.
नाही. इगतपुरीनंतर तर तसे संबंधच राहिले नाहीत ना काय, इगतपुरीच्या मेळाव्यानंतर संबंध राहिले नाहीत. पण कधी कधी कसं झालं की लोकसभेचे निवडणूक होते, मला वाटत होतं की आपण इतके वर्ष काम करतोय, भले आपण कधी आमदारकी खासदारकी लढवली नसेल, पण 70-71 पासून आपण काम करतोय, तर आपल्याला कुठल्या लोकसभेचा बाबा एक पक्षातर्फे म्हणून नियुक्त करायचा. आमची तर क्षमता नसताना 15-15 16-16 लोकसभेचा एकच संपर्क नेता होता.
जय जय.
मी मराठवाड्यातला आहे, मराठवाड्यात काम करताना एक जबाबदारी आपल्यावर मिळावी अशी खूप माझी इच्छा होती. म्हणजे मी एकदा जाहीर त्यांना बोलून दाखवलं होतं, मेळावा होता की मी सांगितलं की आयुष्यात आता मला काही करण्यासारखं राहिलं नाही, मला काही करावं वाटतं ती माझी नात आणि साहेब तुमच्यासाठी, म्हणजे इतक्या माझ्या भावना होत्या, पण त्या भावनेचं पुढे काहीच झालं नाही.
हो, या सगळ्यामध्ये तुमच्या भावनांची सरमिसळ होते. तुम्ही एक शब्द तुमच्या व्हिडिओमध्ये वापरला आहे सोडण्याच्या, मनोरुग्ण नावाचं. ही मनोरुग्ण अवस्थेकडं येण्यापर्यंतची स्थिती म्हणजे नेमकी काय आहे? तुम्हाला काय मनोरुग्ण म्हणायचं स्वतःला?
अशा घटना घडत गेल्या.
की लोकसभेला आपलं कुठं विचारत आणि विधानसभेला फक्त प्रचारापुरतं विचारलं. हे आपल्यापेक्षा वयानं अनुभवाने लहान असलेले लोक कुठंतरी निरीक्षक प्रवेशक म्हणून जात होते किंवा एखादं आपण पक्षाचं धोरण ठरवताना आपल्याला कुठं विचारात घेतलं जात नाही. मग कधी जो सन्मान पक्षाने द्यायला पाहिजे ती आपली योग्यता आहे, कदाचित माझा स्वतःविषयीचा गैरसमज असू शकतो, पण असा समज आणि गैरसमज असणं काही योग्य नाही, पण तो कधी मिळत नव्हता. आणि मग असं वाटायचं की काय करायला पाहिजे आपण, किती दिवस ह्या गोष्टी सहन करायच्या, कुणापाशी बोलायचं. कारण सगळ्यात मोठी समस्या जी अशी आहे की व्यक्त व्हायला एखादा मंच नाही, एखादी व्यक्ती नाही. एखाद्या व्यक्तीजवळ आपण व्यक्त झालो तर तो साहेबापाशी काय जाऊन सांगेल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे बऱ्याच कार्यकर्त्यांची अशी कुचंबना होते की आपण बोलाव कोणाजवळ. आम्ही तर भावनेवर आहेत. मला हा निर्णय घेताना थोडा आता शेरोशायरीचा नाद असला म्हणून सांगतो, एक शेर मला चांगला फार वर्षापूर्वी ऐकण्यात आला की रस्सी जल गई बल नहीं गया, एक शख्स मेरे दिल से मुकम्मल नहीं गया. म्हणजे एक व्यक्ती माझ्या मनातून पूर्ण नाही जाऊ शकली, ती राज ठाकरे. पण जवळ राहूनही काही नाही. मग असं वाटलं की चला समोरासमोर राहून एकमेकाविषयी हे असल्यापेक्षा वाईट फक्त मला एका गोष्टीचा वाटतं की मी अमित ठाकरेंना एक शब्द दिला होता जाहीर सभेत, तो माझ्याकडून पूर्ण नाही होऊ शकला. त्याला माझा किती दोष आहे, परिस्थितीचा दोष आहे किंवा पक्ष पद्धतीचा काय दोष आहे, हा एक चर्चेचा भाग होऊ शकतो.
आता पुढच्या सगळ्या प्रवासात म्हणजे मनसेचं काम थांबवणं म्हणजे अन्य कोणत्या पक्षाचं काम सुरू करणं यासाठी आहे की तुम्ही आता मनसेचं काम थांबवून पुढच्या काही गोष्टींची वाट बघणार आहात, कसं आहे?
आता या वयात आपल्याला कोण घेईल? <laughs> भले मला काही निवडणूक लढवायची नाही, मला काही आमदारकी, खासदारकी, विधान परिषद, राज्यसभा असं काहीही नको आहे. थोडासा काम, थोडासा सन्मान, फार माफक अपेक्षा आहेत. आता पुन्हा वयाच्या 74व्या वर्षी पुन्हा पहिलीपासून सुरुवात करा, थोडा एक ते आता नको वाटतं. अशी एखाद्याने कोणी संधी दिली तर म्हणजे हे तर जर तरचा प्रश्न आहे.
दिली तर वगैरे ठीक आहे, पण तुमची एक चॉईस काही अशी असेल की पूर्वी तुम्ही काही काळ शिवसेनेत काम केलंय, तुम्हाला उपनेता ही जबाबदारी दिलेली होती. आता त्या शिवसेनेचे दोन भाग झालेत, त्याच्यापैकी कुठे आवडेल का, की ज्या पक्षात तुम्ही वाढलात, ज्या संस्कारात तुम्ही वाढलात, ज्या संघशाखेतून तुम्ही पुढे आलात, त्या मूळ पक्षात जिथे तुमच्या बंधूंची कारकीर्द गेली त्या मूळ पक्षात, जसं उत्तर प्रदेशमध्ये कल्याण सिंग म्हणाले होते की शेवटची इच्छा एवढीच आहे की भाजपच्या झेंड्यात मी जावं, तसं काही शिवसेना भाजप असं कुठे आवडेल कुठे?
नाही, बाकीचा तो प्रश्न नाही. मला एक हिंदुत्वाची जपवणूक करणारा पक्ष. आता तुम्ही मला म्हटलात की भारतीय जनता पक्ष, आता भारतीय जनता पक्षाचं एवढं स्वरूप बदललेलं आहे की शेवटच्या क्षणी त्यांचा झेंडा माझ्या कलेवरावर टाकला जाईल का नाही याची मी आज काही खात्री देऊ शकत नाही, कुणी देऊ शकत
पण आपल्या घरात टकटक तरी वाजवू शकतो आपण. सुबह का भूला अगर शाम को घर लौटे तो उसे भूला नहीं कहते, आणि तुमची शाम आली आहे. म्हणजे माफ करा, तुम्ही 74 74 74 म्हणताय म्हणून ती <laughs>
<laughs> नाही नाही आता <laughs> नाही नाही, कसं आहे की आता या वयात जीवन जगण्याची आशा किंवा मृत्यूचं भय असं काही राहिलं नाही.
हा
पण कधी कधी असं वाटतं की आपल्या वाट्यालाच काही यावं.
हम्म हम्म
खूप दुर्दैवी गोष्ट आहे. नाही स्वतःला जिथं मी काय म्हणलं की जिथं नशिबाशी आपलं भांडण असतं, हे भांडण कुणाशी नाही ना. मी राज ठाकरेशी हिंदुत्वाशी मी म्हणत नाही, किंवा राज ठाकरेच्या आजूबाजूच्या असलेल्या लोकांना माझ्याविषयीचं असलेलं अतीव प्रेम, हे आपलं भांडण आपल्या नशिबाशी. आणि जिथं नशिबाशी भांडण असतं तिथं आपला पराभव अनिश्चित असतो. आपण किती भांडण ते लांब व्हायचं एवढाच प्रश्न आहे. पण असं काही होईल असं वाटत नाही ना. आता मला ती अपेक्षाही, माणसाला काय मरेपर्यंत जगण्याची अपेक्षा असते, 100 वर्ष जगावं वाटतं, पण ते तुमच्या नशिबात काय आलेलं की मरताना सुद्धा सन्मान मिळावा वाटतं, तो मिळेल का नाही हा त्यावेळेसचा प्रश्न आहे.
हम्म.
कोण माझ्यासारखा एक जळता निखारा पदरात बांधून घेईल? <laughs> तर थोडं <laughs> अडचणीचं आहे. काही दोष आपल्या अति प्रामाणिक किंवा निष्ठेपायी सुद्धा आपल्यात आलेले आहेत.
एक शेवटचा प्रश्न, कोणीतरी समजवायला आल्यावर पुन्हा प्रकाश महाजन मनसेत ऍक्टिव्ह होणार आहेत की थांबलेत?
मला आता वाटतं की मी कुणी समजवायला यावं, माझे मनधरणी करावं, अशामुळे हा निर्णय घेतलेला नाही. मला तशी इच्छाही नाही. कारण कसं असतं की ती मनधरणी ती तेवढ्यापुरती तेवढी असते.
नंतर ते पुन्हा जशाला तसं होतं. त्याच्यापेक्षा नको बाबा, माझ्याशिवाय जर तुम्ही सुखी राहत असलात तर तुम्ही सुखी राहा, मला थोडं मी सुखी दुःखी माझा मी पाहीन, पण मला असं वाटतं की आता नको.
मला सुखी राहू द्या.
जिथं आपण अत्यंत अल्प अपेक्षा ठेवली पण प्रचंड उपेक्षा आपल्या पदरात आली, आपल्या क्षमतेप्रमाणे काम मिळालं नाही, योग्यतेप्रमाणे सन्मान मिळाला नाही, जिथं आपल्या निष्ठेवरच संशय घेतला जातो. कारण मी एकमेव आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत असा आहे की जो बाहेरून आलेला आहे. बाहेरून म्हणजे संघ भाजपच्या विचारसरणीतून, बाकी सगळे मूळ कोणी शिवसैनिक आहे, कोणी विद्यार्थी सेनेत होतं, कोणी याच्यात.
शिवसेना,
त्याच्यामुळे मी एक तसं त्यांच्या दृष्टीनं उपरा आहे.
फॉरेन बॉडीज.
त्याच्यामुळं आता मला नाही वाटत की ते आपण तशा पद्धतीनं ॲडजस्ट होऊ शकू. त्याच्यामुळे ते एक नेहमी आपल्याला ती बोच असते की नाही नाही इथं आपण उपरेच आहोत, किंवा किंबहुना तशी ती जाणीव करून दिली असते जाते. मग असं वाटतं कधी कधी की आपण पाहतो की मग साहेबाच्या डाव्या बाजूला कोणी बसवायचं, उजव्या बाजूला कोणी बसायचं, कोणी काय करायचं इथपर्यंत असतं. पण ज्यावेळेस साहेबावर वेळ येते त्यावेळेस याच्यातलं कोणीच बोलत नाही. आणि मग मला सगळ्यात मोठा जो धक्का बसला तो नारायण राणे साहेबांच्या प्रकरणात पक्षाने अक्षरशः मला वाऱ्यावर सोडलं. किंबहुना मी असं का बोललो याचा जबाब तलब माझ्याशी करण्यात आला.
तुमचं राणेंशी व्यक्तिगत वाकडं काहीच नव्हतं.
माझं असणेच काय कारण आहे, राणे राज साहेबावर बोलले, नितेश राणे राज साहेबावर बोलले, माझा काही ना राणे राणे साहेबाशी बांधायला बांध नाही आहे.
ती टीका
त्यावेळेस पक्षाने कोणत्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जाहीर वक्तव्य केलं नाही. उद्या जर माझ्याकडे अशी तशी नारायण राणे साहेबाला सुबुद्धी सुचली नाही तर ते फिजिकल थ्रेड मला होऊ शकला असता. दुसरी गोष्ट मला असं नवल वाटलं की ज्या वसंत मोरेला आयुष्यात कधी मी म्हणजे पक्षात असतानाच एकदा दोनदा भेट, पक्षात त्यांनी सोडल्यानंतर माझी भेट होण्याचा काही संबंध नाही. तुम्ही वसंत मोरेला भेटताय म्हणजे मी म्हणा जी गोष्टी आमच्यातून घडल्याच नाहीत त्या गोष्टीची उत्तरं आम्हाला द्यावी लागली.
वैभव खेडेकरला पाठवायला तुम्ही कारणीभूत असाय का तुमच्याबरोबर?
हा वैभव खेडेकर तर 30 वर्षाचा त्यांचा सहकारी आहे ना. आता मी जर वैभव खेडेकरचे माझे वैयक्तिक संबंध आहेत, ते काय संबंध आहेत? वैभव खेडेकरांनी माझ्याशी जी काही आजपर्यंत त्याची वागणूक आहे, एखाद्या मुलानं आपल्या वृद्ध पित्याला जाऊन काशी स्नान करून आणावं, कुंभ स्नान करून आणावं, त्याने मला घेऊन गेलाय. त्याचा सगळा परिवार मला घरातले एक ज्येष्ठ समजतो, आपला समजतो. त्याच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायात मी हताशपणे पाहत राहिलो ना, कारण माझा पक्षात काही व्हॉइसच नव्हता ना की मला कोणी विचारलंच नाही. फक्त तो कसा गेला म्हणून मला विचारण्यात आलं. अरे तुम्ही, मी सांगितलं की तो नाराज आहे, त्याला भेटा. हे दुर्दैवी की मी त्याला नाही त्याच्या बाजूने उभा राहू शकलो. पक्षात अशीच रीत आहे.
नेतृत्वाची एखाद्या विषयीची भावना कमी जास्ती झाली की बाकीचे लोक त्या बाबतीत सावध होतात. किंबहुना कमीत कमी लोक इथं असले पाहिजेत तर आपण जास्तीत जास्त साहेबाच्या जवळ राहू, अशी एक धारणा आहे. त्याच्यामुळं नको हा विषयच, हा नको. म्हणून मला असं वाटलं की बाबा खूप सगळ्यांविषयी आदर आहे, सगळ्या परिवाराविषयी आदर आहे, पण नको आता हे मनात कुठंतरी त्यांच्याही आणि आपल्याही आहे, मग तिथं गाठच पडली, त्याला काय करणार मी तरी.
चला, शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतल्या एका प्रकाश महाजन नावाच्या प्रकाश पर्वाचा इथे थांबणं होत आहे. ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम थांबविण्याचा, मी अजूनही सोडण्याचा हा शब्द वापरत नाहीये, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं
पण नाही नाही, मला एक ह्याच्यात दुसरं सांगायचं आहे की तुम्ही सुद्धा प्रसारमाध्यमात आहात, पत्रकार आहात. मी जेवढी प्रखरपणे राजसाहेबांची बाजू घेऊन बोलत होतो, वैयक्तिक वार घेत होतो, दुसरे कुणी घेतलं नाही.
वार घेत होतो,
पण याच्याविषयी कुणाला काही वाटतच नाही. कुणी असं कौतुक नाही, नाही नाही प्रकाश महाजन, अरे हा सामान्य मनसैनिकाला खूप माझ्याविषयी आहे. मी त्या सगळ्या मनसैनिकाचा खूप ऋणी आहे, जे वेळी अवेळी सर्व अर्थाने माझ्या मागे उभं राहिले. पण शेवटी मी काय करू, माझ्यासमोर हा प्रश्न आहे ना की आता आपल्यासमोर काही भवितव्य म्हणल्यापेक्षा जे काही मिळायला पाहिजे ते मिळत नाही.
थांबवून थांबवून बोलतायत ते, कारण त्यांच्या मनातल्या भावना तेवढ्या आहेत. एक ओळ ज्याचा व्हिडिओ आपण मांडणार आहोत ती ओळ सांगून मी थांबतो. कवडी को तो खूब संभाला, लाल रतन क्यों छोड दिया, ह्याची स्थिती मनसेमध्ये राज ठाकरेंनी आणलेली आहे का, असा प्रश्न आता आपल्याला पडतोच आहे.
त्याच्यावर मी एक ओळ सांगतो, त्याच्यावर मी एक ओळ सांगतो जे माझ्या संदर्भात आहे.
हां,
जो मिला उसमें गुजारा न हुआ, जो हमारा था हमारा न हुआ. जे आम्हाला मिळालं त्याच्यात आम्ही समाधानी नाही, जे आम्हाला आमच्या हक्काचं होतं ते आम्हाला कधीच मिळालं नाही.
ते खरं आहे. अगदी हे हक्काचं मनसेच्या कार्यकर्त्यांना कधीच मिळत नाही. वेदकुमारांची एक पोस्ट फार छान होती, ज्या पोस्टमध्ये ते राज ठाकरे आपल्या कार्यकर्त्यांना मनोरुग्ण करण्याचा कसा वेढा त्याने उचललेला आहे याबद्दल ते लिहित होते. तसंच काहीसं काकांचा मनोरुग्ण हा शब्द आला म्हणून मला त्या शब्दावरती काकाशी बोलावं वाटलं. या मनसेतल्या काकांच्या पर्वाचा सांगता इथे होते आहे. पण प्रकाश महाजन नावाचं व्यक्तिमत्व जे वेगवेगळ्या विषयाचा अभ्यासक आहे, ते आपापलं काम करत राहीलच, ते अनालायझरवर त्या त्या विषयावर बोलायला येत राहतीलच. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मनसेचे त्यातून मुक्त होत असल्यामुळे ते आता राजकीय विषयावरही मुक्तपणे निर्बंधपणे आता बोलू शकतील.
बोलतोय.
त्यामुळे पुढच्या काळात अनालायझरच्या व्यासपीठावर एक मुक्त राजकीय भाष्य करण्यासाठीचं व्यक्तिमत्व आपल्याला मिळालंय. त्यांचा प्रवेश भाजपात होईल का, त्यांचा प्रवेश शिवसेनेत होईल का, यापेक्षाही त्यांचा प्रवेश आता एका राजकीय विश्लेषकाच्या पॅनलमध्ये मात्र नक्की होईल एवढं नक्की सांगता येऊ शकेल. खूप खूप शुभेच्छा काका आणि खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.